आणि तुम्हाला एकच सांगतो, हे प्रभू श्रीकृष्णाचं कार्य आहे, धर्माचं कार्य आहे. इथे व्यसनवाला एकही मुलगा आपल्या थरात नाही पाहिजे, नाही तर थर लागणार नाही. स्वामी
बघा, ग्रीप आहे ना, ग्रीप पकडल्यानंतर तुमच्या ती मुठीमध्ये मावली पाहिजे, ती पातळ नसावी. पातळ असेल ना तर इथे मुंग्या येणार तुमच्या हाताला, मसल्स पकडणार. आणि तुमची फोरआर्म्स आणि शोल्डर मधली जान आहे ना, मुठीमध्ये ताकद असते.
त्याला जर प्रेमाने बोललात, प्रेमाने पाय ठेवायला लावले तर तो आरामात वजन घेईल. पण जिथे मन दूषित झाली तर तिथे गोविंदा उभा राहत नाही. पहिला मनाने गोविंदा उभा राहायला पाहिजे.
स्प्रिंग पण असणं गरजेचं आहे, श्वास रोखणं आहे आणि उभे राहण्याच्या ग्रीप पकडणं, या छोट्या मोठ्या पद्धती आहेत. त्या पद्धतींचं जर नक्कीच पालन केलं आणि खेळाडू म्हणून जर उतरला तो स्पर्धेत टिकणार आहे, उत्सवासाठी उतरला तर अपघात होणार आहे. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येकाने पहिले दहीहंडी खेळाडू बना आणि मग त्या स्पर्धेमध्ये उतरा. नक्कीच विजय आपला, नक्कीच आपल्याला गवसणी घालेल.
गोविंदा आला रे आला. पुन्हा एकदा मी सरावाला आलो आहे आणि हा सराव आहे चेंबूरमध्ये. चेंबूरचा राजा म्हटलं जातं बालवीर गोविंदा पथक, जो 8 थराचा राजा आहे. या चेंबूरमधला 8 थराचा राजा असलेला चेंबूरचा बालवीर गोविंदा पथक गेल्या वर्षी प्रो गोविंदामध्ये रनरअप होता आणि यावर्षी प्रोचं काही तांत्रिक अडचणी आणि ते उशिरा काही तांत्रिक बाबीमुळे त्यांना प्रोमध्ये प्रवेश घेता आला नाही. पण असा हा उत्साही, जिद्दीचा, थरारक थर लावणारा बालवीर गोविंदा पथक, त्याचा आपण सराव पाहणार आहोत. तर गोविंदा आला रे. जे गोविंदा पथकात गोविंदा येतात त्यांची इथे हजेरी लावली जाते. दादा, इथं आतापर्यंत किती असतात पथकात तुमच्या?
200.
200.
200.
200 पथकात असतात. आणि रेग्युलर येणारे प्रेझेंटी कसे असतात? हजार 200 जास्त असतात.
200, 250, काल 250 होते, आज 200.
हा, काल रविवार होता, सुट्टी होती. तर अशी हजेरी लावली जाते. तर आपल्यासोबत आहेत बालवीर, जो चेंबूरमध्ये एकमेव असा गोविंदा पथक ही 8 थर लावतो आणि यावर्षी त्यांचा नवीन संकल्प आहे ते सांगतीलच. पण असा चेंबूरमधला गेली 22-30 वर्ष, 23 वर्ष गोविंदा पथक, जुना असा गोविंदा पथक आणि गेल्या वर्षी प्रो गोविंदामध्ये पण रनरअप होता.
तर ह्या वर्षी त्यांचा संकल्प आणि नवीन आव्हानं आलेली, तर त्यांच्याकडनं त्यांचा आणि सराव कसा चाललाय आणि सध्या आणि प्रो गोविंदा संबंधी त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
माझं नाव संदीप हरिश्चंद्र गुरव. तर बालवीर गोविंदा पथक आमच्या मंडळाची स्थापना 1969 पासूनची आहे. तेव्हापासून आपला विभागातच गोविंदा फिरत असायचा, जुना उत्सव साजरा व्हायचा. 1998 पासून आमची सुरुवात झाली गोविंदा पथकाची. अशीच सवंगडे आम्ही जवळ आलो आणि तयार केलं आणि एक पहिलं गोविंदा पथक काढलं. ते काढलं ते पण कचऱ्याच्या गाडीतनं गाडी बिडी धुवून वगैरे रात्री ती सुरुवात होती. पण एक गोविंदा पथक एक 60-70 मुलं घेऊन विभागाच्या बाहेर गेलं होतं, ती सुरुवात होती. आणि आता तुम्ही जे म्हणालात चेंबूरचा राजा किंवा चेंबूरचं एकमेव पथक, चेंबूरमध्ये बरीचशी पथकं आहेत, परंतु संख्येअभावी ते लोक थोडीशी संख्येमध्ये मागे असल्यामुळे त्यांचे थर नाही लागत. परंतु चेंबूरमध्ये असे खूप काही गोविंदा पथक आहेत की त्यांनी आज पण उत्सव साजरा करतात, खेळ पण साजरा करतात. परंतु त्या गोविंदांचा मला अभिमान आहे, कारण की त्यांच्याकडे 0 गोविंदा अपघात हा संकल्प त्यांनी अजूनपर्यंत पाळलेला आहे. एकाचाही अपघात होत नाही, कुठलाही प्लेअर मला हॉस्पिटलमध्ये बघायला जायची गरज लागत नाही. जरी त्यांचे 8 नाही लागले तरी आज ना उद्या ते 8 लागतील, पण ते 8 लागताना इंजुरी नसेल हे सुद्धा ते काळजी घेतात. म्हणून त्या गोविंदांना पण माझ्या नजरेसमोर, आमच्या चेंबूरवासियांसमोर त्यांचा पण अभिमान आहे आणि त्यांनी पण 8 थर लावेत, म्हणून आमच्या पण त्यांना शुभेच्छा आहे. प्रो गोविंदा एक व्यासपीठ आहे. आज त्या 32 संघांमध्ये आम्ही नव्हतो, कारण की त्यांचे नियम होते, अटी होत्या आणि ते क्लिअर होतं की नियम त्यांनी जी नियमावली ठरवली होती त्याच्यात आमचं रजिस्ट्रेशन लेट झालं आणि लेट झाल्यामुळे आम्ही बाहेर गेलो. परंतु प्रो गोविंदा ही स्पर्धा प्रत्येक गोविंदाने खेळावी अशी ही स्पर्धा आहे, कारण की त्या स्पर्धेमध्ये एखादा मंडळ त्या प्रसिद्धीच्या माध्यमातून खूप नावारूपाला येतं आणि त्यांना एका हंडीची नाही 10 हंडीची प्रसिद्धी त्यांना मिळते. त्या प्रो गोविंदा खेळ जे संघ खेळतात त्यांची त्या दृष्टीने तयारी होते. त्यामुळे 32 संघ जर पुढच्या वर्षी वेगळे खेळणार असते तर मला वाटतं त्यांचा नियम आहे की तेच 32 संघ खेळणार त्यांच्या करारानुसार. पण त्या स्पर्धेमध्ये जर 32-32 प्रत्येक वेळी जर संघ जे खेळले असते ना तर प्रत्येक संघाची तेवढी तयारी झाली असते. आज जे 32 संघ खेळतात की जे 16 सिलेक्ट झालेत त्या 16 संघांना जर विचारलं तर त्या स्पर्धेच्या दरम्यान स्पर्धेसाठी त्यांनी पावसा पाण्यातनं प्रॅक्टिस चालू करून खूप मेहनत घेतलेली आहे. त्याचं त्यांना फळ हंडीच्या दिवशी मिळणार आहे. भले 4 संघ उपविजेते पदावरती उपविजेते असतील, परंतु उरलेले 12 संघ यांना तो प्रो गोविंदा एवढं भरभरून दहीहंडीच्या दिवशी देणार आहे, कारण की त्यांची तयारी त्या प्रो स्पर्धेसाठी एवढी झालेली असते की त्या 16 संघाचा तरी अपघात होऊ शकत नाही 8 थराला. पुन्हा त्यातील काही संघ 9 थर लावतील, ही एक नवी पर्वणी असेल. पण मला सर्व 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना एवढंच आव्हान आहे की बाबांनो, 9 थर लावताना सुरक्षिततेची काळजी घ्या. गोविंदा आपला कोर्टातनं परत आता आपल्यासाठी उत्सवामध्ये चांगला स्वरूप आलेला आहे. तो गोविंदा पुन्हा कुठेतरी आपल्या कारणामध्ये, आपल्या जिद्दीमुळे, आपल्या एकमेकांच्या स्पर्धेमुळे तो पुन्हा कुठेतरी कायद्याच्या कचाट्यात अटकू नये म्हणून आपली जेवढी तयारी असेल, जेवढी क्षमता असेल तेवढेच सुरक्षित थर लावावेत, हीच आमची प्रत्येक गोविंदांना विनंती आहे. आणि तसे प्रत्येक गोविंदा ती काळजी पण घेत असतात, परंतु स्पर्धेमध्ये अपघात हा होतो, त्यांची चुकी नसताना देखील होतो. परंतु हा पण विचार जे काही त्यावेळी ऑब्जेक्शन घेतात त्यांनी हा विचार केला पाहिजे. गाडी चालवताना पण ॲक्सिडेंट होतात, जसा गोविंदा खेळताना पाऊस असतो, पाणी असतो, चिखल असतं, या गोष्टीचा कोण विचार करत नाही, पण तो ॲक्सिडेंट गोविंदांच्या चुकामुळे होतो असं बोलतात, पण तसं नाही. पाऊस पाण्यातनं आपण गोविंदा खेळतो. बाहेरच्या कॅसलरच्या स्पर्धा या स्टेडियममध्ये असतात, पाऊस नसतो तिथे. आपल्या इथे पावसा पाण्यातनं, चिखलातनं आपली मुलं प्रॅक्टिस करतात, त्याच्यामध्ये पण बरीचशी मुलं आजारी असतात आणि हे सगळं घेऊन गोविंदा खेळणं ही सोपी गोष्ट नाही. त्या मंडळाची पण खूप कसब असते, त्या बालगोपाळांची पण खूप मेहनत असते. म्हणून सगळ्या गोविंदा पथकांना देखील माझ्या नवथराच्या शुभेच्छा असतील. परंतु आपण स्पर्धेमध्ये जाताना स्पर्धेमध्ये आपली तयारी ओळखून थर लावावेत एवढीच माझी विनंती असेल. ते 16 संघ खेळत आहेत, 16 खेळत असतील, पूर्वी 32 होते, त्यातनं 16 खेळायला आले. पण त्यांचे रिले वगैरे जे काही राऊंड आहेत ना, त्या राऊंडप्रमाणे त्यांच्या कोचेसनी जरी त्यांनी एक महिना अगोदर फॉर्मॅट तुम्हाला दिलेला आहे, त्या फॉर्मॅटमध्ये खेळताना आपल्याला तो फॉर्मॅट मुळात पहिला समजला पाहिजे. तो फॉर्मॅट समजला त्याच्यानंतर बघा, क्रिकेटमध्ये 11 खेळाडू असतात, कबड्डीमध्ये 7 खेळाडू खेळत असतात, परंतु प्रो गोविंदाच्या फॉर्मॅटमध्ये जे रिले आणि इतर राऊंड आहेत ते राऊंड खेळणारा मिळणारा वेळ आणि जो अवधी आहे हा थोडा त्या कोचला आणि त्या खेळाडूंना तयारीच्या दृष्टिकोनातनं आणि पावसाचे दिवस असल्यामुळे कुठेतरी तो अडचणीत आणतोय आणि त्या स्पर्धेमध्ये हे करताना ॲक्सिडेंट होऊ नये याची पण काळजी घ्यावी लागते. त्याच्यामुळे ही स्पर्धा खेळताना पुढच्या वर्षी नक्कीच याच्यातनं मुलं शिकलेली असल्यामुळे, स्पर्धेचे नियम माहीत असल्यामुळे ॲडव्हान्समुळे त्याची तयारी करतील. भले यावर्षी थोडासा काही गोविंदांना त्यातनं शिकता येणार नाही, पहिले खेळ उतरतील, पण हरकत नाही, पुढच्या वर्षी अजून त्याच्या पलीकडे जाऊन ते चांगली तयारी करतील. सुरक्षित गोविंदा संकल्प आहे, स्पष्ट भूमिका आमची असते आणि आम्ही एकच ठरवलंय, सर्वांनी 9 लावले, 10 थर लावावेत, कारण की कोणी ना कोणीतरी स्पर्धेमध्ये ती हिंमत दाखवणं गरजेचं असतं. पण ती हिंमत फक्त हंडीच्या दिवशी आपण दाखवू शकतो आपल्या तयारीच्या जीवावरती. आपली तयारी नसेल तर मुलांच्या जीवाशी खेळणं हे बालवीर गोविंदा पथकाला पटत नाही. मुलांची काळजी घेणं, खेळाडूंची काळजी घेणं आणि आपली तयारी, आमची तयारी असेल तर नक्कीच 9 थरापर्यंत आम्ही पोहोचू. बऱ्याच प्रत्येक वर्षी 7-8 वर्ष आमची तयारी चांगली झालेली आहे, परंतु जोपर्यंत आमचा नियम आहे 14 वर्षाचा टॉपर वापरायचा आहे, नियमामध्ये आपण अटकायचं नाही. व महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन असून दे, दहीहंडी समन्वय समिती असून दे, की आपल्याला कोणीतरी त्या दृष्टिकोनातनं कुठेतरी परत कोर्टात नेता कामा नये. त्याच्यामुळे नियमाचं पालन करून 14 वर्षाचा वरील गोविंदा वापरून आम्ही 9 थर उतरण्याचा संकल्प ठेवतोय. बाकी परमेश्वर तो आता योगेश्वर वरती आहे, आणि तो योगेश्वर तो सांभाळणार आहे. बाकी आमची तयारी चालू आहे.
नक्कीच.
रुपये लक्षात राहणारा दोन क्षण आहेत खरे बघायला गेला तर. त्यांनी आम्हाला स्फूर्ती दिली. 2001 साली तुकाराम नाईक यांची वन वैभव कला क्रीडा निकेतनची 1,11,111 रुपयाची दहीहंडी होती आणि त्यावेळी आमच्यासमोर माझगावचं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ताडवाडी होतं आणि त्या स्पर्धेमध्ये ते 8 लावायला गेले आणि आमचे मोठे सात असल्यामुळे, त्यांच्या बरोबरीचे सात असल्यामुळे, फक्त उंची जास्त असल्यामुळे ती हंडी आम्हाला मिळाली. आणि समोर माझगाव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ होतं, मुंबईतलं नामांकित गोविंदा, ज्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड पण पहिला केला 9 थराचा आणि आता पण त्यांची खूप चांगली तयारी आहे. शेवटी किती काय झालं तरी जय जवान असून दे, माझगाव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असून दे, यांनी इतिहास केला आहे तर त्यांना आमचा सॅल्यूट असतोच. किती काही असून दे, कॉम्पिटिशन कोणाशी खेळायचं हे आम्हाला समजतं. आज स्पर्धेमध्ये या लोकांनी एवढी वर्ष गोविंदा काढून तो टिकवून ठेवून थरांची पण उंची त्यांच्या नावाला साजेशी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना सॅल्यूट तर आहेच. परंतु 2003 साली मुळात बोलायची गोष्ट की तिथे आमच्यासमोर जय जवान होतं, खोताची वाडी, उमरखाडी सगळे गोविंदा होते. आणि 2003 साली रात्री 1:30 वाजता आम्ही ती टेंभी नाक्याची दहीहंडी फोडली आणि तो उत्साह आमच्यामध्ये मुंबई शहर आणि उपनगरातले नामांकित गोविंदा असताना ती हंडी फोडणं हा आमच्या इतिहासातील, म्हणजे आता किती 9 थर लावले, शेवटी 2003ची दिघे साहेबांची हंडी हा आमचा सुवर्णक्षण होता. आणि त्याच्यानंतर आम्ही सुरुवात केली ती भरारी, त्याच्यानंतर आम्ही मागे पाहिलं नाही. बस या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व गोविंदांना एवढंच सांगू इच्छितो, कारण का आज आपण आहे ना एक माध्यमात जे इतर गोविंद आहेत ना त्यांच्यासाठी तुम्ही माध्यम आहेत. बरेच यूट्यूब चॅनल्स आहेत, परंतु प्रश्न विचारणं आणि त्यातनं गोविंदा पथकांना काहीतरी देणं या चॅनलच्या माध्यमातून घडतंय. आणि तुम्ही विचारलेला प्रश्न एवढंच आहे, कारण की दहीहंडीमध्ये वॉर्मअप करतात हा फक्त बालवीरनीच सर्वांना दाखवला, कारण का आमची बालवीरची 2 महिने अगोदरपासून वॉर्मअपची तयारी असते आणि वॉर्मअपची शिस्त ही कंपल्सरी सर्वांना पाळायला लागते. वॉर्मअपवरती आपल्याला समजतो आपला फिटनेस का, आपली तयारी काय. हा रॉस्टम जो उभा केलेला आहे तो रॉस्टममध्ये मुलांची फिटनेस, त्यांची तयारी, अपडाऊन आणि टायमिंग आणण्यासाठी रॉस्टम उभा केला. आणि त्याच्यानंतर ती टायर आमची कबड्डी जशी चालू असते, पावसात आम्ही ते घेत नाही जास्त, पण त्याच्यामध्ये डॉजिंग केल्यामुळे तुम्हाला कमरेच्या खाली आपण स्प्रिंग राहतो, म्हणजे प्रत्येक प्लेअरनी आपला स्प्रिंग पण असणं गरजेचं आहे, श्वास रोखणं आहे आणि उभे राहण्याच्या ग्रीप पकडणं या छोट्या मोठ्या पद्धती आहेत. त्या पद्धतींचं जर नक्कीच पालन केलं आणि खेळाडू म्हणून जर उतरला तो स्पर्धेत टिकणार आहे, उत्सवासाठी उतरला तर अपघात होणार आहे. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येकाने पहिले दहीहंडी खेळाडू बना आणि मग त्या स्पर्धेमध्ये उतरा, नक्कीच विजय आपला नक्कीच आपल्याला गवसणी घालेल विजयाला. आणि फोरम्समध्ये ताकद असेल आणि आपला श्वास असेल तर आपण ते ग्रीप तर तेवढ्या लेवलचे असेल तर थर तेवढा मजबूत उभा राहू शकतो. जर ग्रीप मजबूत नसेल, शोल्डर लूज असतील तर मग ते मिसिंग होते, थरामध्ये इनबॅलेन्सिंग होते आणि मग कोणातरी वेट आहे ना अप डाऊन अप डाऊन म्हणजे ते एकदम मिसिंग वेट असतं आणि त्यांनीच ऍक्सिडेंट होतात.
हो.
टिबल एका उठताना वरती मिसिंग होते ती, मग ते कंपन तिकडे जाणवलं का मग त्याचा बॅलन्स बिघडतो.
बरोबर.
बॅलन्स बिघडू नये म्हणून ती गोष्ट खूप गरजेची आहे. आणि शिडीमध्ये प्रत्येक प्लेअरचे अपडाऊन करणाऱ्या प्लेअरची क्वालिटी असते. अपडाऊनवाले प्लेअर आपल्याला ओळखता आले पाहिजे आणि स्टँडिंग वेट घेणारे प्लेअर आपल्याला ओळखता आले पाहिजे. आणि अपडाऊनवाल्या प्लेअरला तो वॉर्मअप, तो व्यायाम आणि त्याची तेवढी तयारी करून घेतल्याशिवाय आम्ही थरावर सोडत नाही त्याला.
कसं
शिडीमधला प्लेअर महत्वाचा नाही, जाणारा पण तेवढा महत्वाचा आहे की जाणारा जर व्यवस्थित जात असेल तर सोडणाऱ्याला पण काय वाटत नाही. त्यांनी जर तो पहिला पाय ठेवल्यानंतर बॅलन्स व्यवस्थित सांभाळले, खांद्यावर पाय ठेवल्यानंतर तो हा फुटायच्या आधीच जर तो थरात गेला तर उठणाऱ्याला पण पूर्ण वजन नाही मिळत. आपण काय करतो, तो पूर्ण उठेपर्यंत त्याला खालून अप डाऊन असा परत पुढच्याला पुश करून घेतो. तर त्याचं पहिली पोटरी पकडायची, कंबर पकडायची, हा उठलो का वरची ग्रीप घेऊन त्याला सोडायचा. तर त्या पद्धती आहे, त्या स्टेपमध्ये तो प्लेअर गेला पाहिजे, 1 2 3 स्टेपमध्ये. काही लोक 2 किंवा पद्धतच नाही घेतला, त्याच्यामुळे तो असा पोझिशन असे पकडलेली, तो मग त्याला असा असा असं करतो, ती पुशिंग पण जाते आणि उठत नाही. त्यांनी उठणं असं सेल्फ आहे,
सरळ उठला पाहिजे, म्हणजे स्ट्रेट उठला पाहिजे.
स्टेट उठला पाहिजे, बाहेर वेट ठेवून थरावर लोड नाही. आमच्या मुलांकडे पण चुका होतात, अजून परफेक्ट नाहीत, पण बरीचशी मुलं आमच्या पद्धतीमुळे परफेक्ट होत आहेत.
धन्यवाद, तुम्ही खरंच सुरेख अशी माहिती दिली. आणि तुमचा तर 8 थराचा संकल्प, 8 थर तर लावतात आणि उतरतात वगैरे, पण ह्या वर्षी नक्कीच तुमचे 9 थर लागतीलच आणि यशस्वी उतरतीलच अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
पाटील, नितीन सावंत. तर मी ह्या पथकात गेल्या वर्षी सहभागी झालो. याआधी मी एका वेगळ्या पथकात होतो, तिथे 17 वर्ष काढली. नंतर मी राहायला चेंबूरला आलो, तिथे स्थायिक झालो आणि इथल्या पथकात मी भाग घेतला आणि गेल्या वर्षी मी प्रोला फायनलला होतो. त्यानंतर आता अनुभव असा आहे की इथला पथक जो आहे हा झिरो आपण बोलतो ना, इथे ऍक्सिडेंट्स होत नाही, कोणताही अपघात होत नाही, कुठलाही प्लेअर जो आहे तो घरी जखमी होऊन जात नाही, ही एक खासियत आहे. इथल्या प्रॅक्टिसची शिस्त तुम्ही जर पाहाल तर आम्ही जिद्दीवरती जाऊन पुढे पुढाकार घेऊन आम्ही कधी 8 लावा 9 लावा असं कधी केलं नाही. आमची जेवढी मेहनत आहे, आमची जेवढा सराव होतोय त्याप्रमाणे आम्ही सर एकावर एक रचवतो. आणि आमचे कोच जे आहेत ते आम्हाला दरवर्षी आम्हाला हेच बोलतात. गेले 2 वर्ष मी पाहतो त्यांचं एकच आहे की माझा प्रत्येक खेळाडू जो आहे तो घरी सुखरूप नेक्स्ट डे कामावरती गेला पाहिजे. तर ही खूप मोठी गोष्ट आहे एका कोचकडनं जी आम्हाला शिकायला मिळते की आपला प्लेअर महत्वाचा आहे, थर महत्वाचे नाहीत. थर जेवढे लागायचे आहेत, जेवढी आपली शिस्त आहे, जेवढा आपला सराव झालेला आहे त्याप्रमाणे थर नक्की लागतील. आणि ह्या वर्षी आम्ही असा प्रयत्न करणार आहोत की 9 थर जे आहेत आम्हाला रचायचे त्या वर्षी आणि आम्ही नक्की रचवते याची आम्हाला खात्री आहे. गेल्या 2-3 दिवस आमची प्रॅक्टिस खरंच खूप सुंदर होत आहे. 2-3 आठवड्या खरं बोलायला गेलो तर. आणि काल आम्ही 4 एक्याने 7 थर लावलेले आहेत आणि यावर्षी आम्ही नक्कीच 9 लावू.
एक समजा प्लेसमेंट बदलली, बेसवरनं प्लेसमेंट तर तुम्हाला कुठची प्लेसमेंट आवडेल? Dream place.
प्रत्येकाची ड्रीम प्लेस असते की मला टॉपर व्हायचंय.
हा,
माझी लहानपणीपासून ड्रीम होतं की मला टॉपर व्हायचं, मध्ये कधी झालं नाही कारण का माझी हाईट होती, माझा वेट होता. पण हा, जर कोणत्याही प्लेअरला तुम्ही विचाराल तो हेच तुम्हाला सांगेल की मला टॉपर व्हायचं.
आता 12:55 झाले आहेत आणि गोविंदाचं प्रेम का असते ना, ते ह्यांच्याकडनं बघून समजेल तुम्हाला. कारण का ते मी आता आहे चेंबूरला आणि पनवेल, तर ते हे शिरडोनवरून येणार आहे, हे पनवेलवरून येणार आहे, असे लांबून येणार आहे, हे गोविंदा प्रेमी आहेत. हा तर माझा ओंकार तर लालबागचाच आहे, तर लालबागवरून येणार आहे, पण हे सगळे लांबून येणारे गोविंदाचं प्रेम आहे, गोविंदाबद्दलची आपुलकी आहे आणि आपल्याला आपलं ध्येय गाठायचे आहे, त्यासाठी लांबून येतात, मेहनत घेतात, इथून रात्री घरी जातात आणि नंतर परत सकाळी ये परत बाबा हे करून कामधंदा करून परत रात्री आपल्या इथे सरावाला येतात. तर आपण जाणून घेऊया.
पूर्वीपासून मी गोविंदामध्ये, आता मला 25 वर्ष झालीत पूर्ण गोविंदामध्ये. आणि मी पूर्वी चेंबूरलाच राहत होतो पहिले, पण आता कामानिमित्त किंवा घराच्या समस्येमुळे आम्ही पनवेलला राहायला गेलो. परंतु आम्हाला गोविंदाचं इतकं वेड आहे की जसा आम्हाला गोविंदाचा महिना सुरू होतो प्रॅक्टिसचा, तसं आमच्या मनामध्ये थर लावण्याचा जाहीर होता. आणि मग आम्ही सर्व पनवेलचं जे राहणार आहेत आम्ही, त्यांनी आमचं मग आमचं संगनमत करून आम्ही येण्याचा प्रबंध करतो. आणि जाताना आम्हाला उशीर होतो, त्यासाठी कसं जायचं, कोणी कसं जायचं, कोणी कसं जायचं, कोणाला कधी कोणी कुठं भेटायचं, ह्याचं सर्व आम्ही एकत्र होऊन येतो आम्ही.
तुम्ही काय बोलाल की एवढा काम आपण समजा सकाळी दिवसभरच काम करत असतो, कामावरनं थकतो आणि मग गोविंदा क्षण आला ना की तो थकवा जातो आणि आपल्याला उत्साह एक संचारतो वगैरे, आणि मग आपण त्या सरावाला येतो आणि रात्रभर आपण जागरण करून परत कामावर जातो वगैरे, इथे गोविंदा सराव करून वगैरे, तो जो सरावाचा क्षण असतो, आपली आतुरता असते ती सरावाच्या दरम्यान जाणवते. तर त्याच्याबद्दल तुम्ही कसं सांगाल?
म्हणजे जे खेळाडू इथे स्पर्धेमध्ये भाग घेतात, म्हणजे गोविंदामध्ये भाग घेतात, त्यांच्यामध्ये खेळाची असलेली आवड आणि उत्साह एवढी असते की ह्या वर्षी गोविंदा झाल्यानंतर पुढच्या वर्षी तारीख ह्या वर्षीच आम्ही बघून ठेवलेली असते की पुढच्या वर्षी या दिवसापासून आपल्याला सरावाला जायचंय. त्यासाठीच आम्ही सर्व एवढ्या दुरून इथे सरावासाठी येतो.
आणि तुम्हाला असा थकवा जाणवत नाही का की एवढ्या लांबून तुम्ही येतात?
नाही, नाही, आम्हाला अजिबात थकवा जाणवत नाही. जसं आमचं प्रॅक्टिसचा आमचा टायमिंग इथे असतो 10 वाजताचा, आम्हाला संध्याकाळी 7 वाजले की आमच्या एवढा हुरूप चढतो आम्हाला मुलांमध्ये. आमच्यातले काही म्हणजे आमचे चांगले सहकारी आहेत, त्यांना 7 वाजता असं वाटतं की आता सगळ्यांनी आजच आतापासूनच एकत्र यावं. आणि आमच्या सर्वांना फोन चालू जातात की हो तुम्ही किती वाजता यायचं, किती वाजता यायचं, का जेणेकरून आम्हाला इथे उशीर नको व्हायला आणि आमच्यामुळे काही इथे प्रॅक्टिसला खोळंबा नको व्हायला. मग त्यासाठी आम्ही लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करतो आणि वेळ न कसा आपल्याला दडवता येईल आणि लवकरात लवकर पोहोचता येईल याचा प्रयत्न करतो आम्ही. आणि आमचा थकवा अजिबात जातो. आता आम्हाला जाताना थोडा थकवा वाटेल, संध्याकाळी घरात जाईपर्यंत थकवा वाटेल, पण उद्या पुन्हा सकाळी आम्ही नवीन हुरपेने कामाला लागतो, कारण की आम्हाला पुन्हा तो उत्साह रात्रीसाठी जपून ठेवायचा असतो.
नाही ना, खरंच तुमचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि हे शिरढोणवरून येतात. तुमचा प्रवास कसा काय असतो?
मी 6 वाजताच मेसेज करतो दादाला की आम्हाला जायचं आहे या या टायमिंगला, की आपल्याला जमायचं आहे, बरोबर 10 वाजता पोचायचं आहे. आम्हाला घरी जायला उशीर होतोय, 3-3:30 वाजता जेवायला झोपायला, परत सकाळी आम्हाला उठून परत कामाला जायचं असतं. पण तोच जोश असतो की आपल्याला जायचं आहे, संध्याकाळी परत प्रॅक्टिसला जायचं आहे, त्या जोशाने परत थर लावायचे ना. आम्हाला काय वाटत नाही, म्हणजे एक दोन महिने आम्हाला म्हणजे आम्ही वाट बघत असतो त्या क्षणाची की यावर्षी आम्हाला परत त्याच जोमाने त्याच जिद्दीने उभं राहायचं आहे.
तोच जोश असतो, तोच उत्साह असतो, जो आपल्याला दहीहंडी जवळ आले ना की सराव आला ना की आपल्याला तो जोश उत्साह आपल्याला तो जाणवतो आणि तो आपल्याला वर्षभर आपल्याला स्फूर्ती देतो तो जोश. गोविंदा आला रे आला.
समोर कशी घालायची आहे या हिशोबाने 10 दिवस उभं राहायचं. मग तो कुठला पण गोविंदा असून दे, काय बोललो, पण ती जिगर हंडीच्या दिवशी प्रॅक्टिसमध्ये प्लेअर म्हणून उभे राहा आणि हंडीच्या दिवशी जिगर म्हणून 9 काय 10 पण मारू दे, असं झालं. पुन्हा 10 वर्ष चालेल आणि 9च्या 9च लावणार आणि एकदा 9 लावल्यानंतर तो 8 नाही लावणार, तो 9च लावणार. पण एवढं लक्षात ठेवा, या प्लेअरची जबाबदारी तेवढीच असणार की 9-10 वर्ष आपल्याला 9 टिकवण्यासाठी. सर्वांना एकच सांगतो, जाता येताना 10 ठिकाणची 10 लोक आलेले असतात, 10 मुलं आले असतात, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, प्रत्येकाची मनस्थिती वेगळी असते, प्रत्येकाला टेन्शन वेगळं असतं. घरात आल्यानंतर त्याची मेंटॅलिटी कुठे चालले हे सांगता येत नाही. त्याला या ग्राउंडवर या खेळामध्ये आणल्यानंतर त्याची मेंटॅलिटी पहिले आपल्याला ओळखता आली पाहिजे. कोणतरी पटकन उभं राहतं, काय रे काय, पटकन एखाद्याला बोलतो, अरे तू काय उभा राहतो, तुला जमतंय काय, पटकन पाय ठेवला गेला, अरे काय पाय ठेवतोय मानेवर. या गोष्टींमध्ये मन दुखवली जातात. त्याला जर प्रेमाने बोललात, प्रेमाने पाय ठेवायला लावले तर तो आरामात वजन घेईल. पण जिथे मन दूषित झाली तर तिथे गोविंदा उभा राहत नाही. पहिला मनाने गोविंदा उभा राहायला पाहिजे. जो माणूस मनाने उभा राहील आणि खुशीत उभा राहील ना, तो डबल वजन घेतो. आपल्या गोविंदामध्ये पण ती शिस्त राहिली पाहिजे की प्रत्येक प्लेअरनी एकमेकांना समजून घ्या. दुखवला गेला नाही पाहिजे प्लेअर. एक प्लेअर दुखवला गेला तर आपण उभे राहू शकत नाही. 10 दिवस फक्त तोंडावर लगाम ठेवा. प्रत्येकाला उत्तराला प्रत्युत्तर देणं गरजेचं नाही. हा दिवस एकही प्लेअर आपला अबसेंट नाही पाहिजे. जर केलेलं 75% आपली तयारी झाली, अजून जर 25% तयारी करायची असेल तर सर्व उपस्थित राहिला तर आपल्याला अपेक्षित यश मिळणार आहे. आणि तुम्हाला एकच सांगतो, हे प्रभू श्रीकृष्णाचं कार्य आहे, धर्माचं कार्य आहे. इथे व्यसनवाला एकही मुलगा आपल्या थरात नाही पाहिजे, नाहीतर थर लागणार नाही. स्वामी समर्थ सद्गुरूंचे आशीर्वाद आपल्या गोविंदाच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे व्यसनवाला जर कुठला खेळाडू असेल तर त्याला पहिला बाहेर काढा. व्यसन आपल्याकडे असताच कामा नये, हे तर प्रत्येकाला माहिती आहे. परंतु दुसरी गोष्ट म्हणजे थर आणि शिडी लावताना याच्या पुढे थोडंसं तोंडावर लगाम घाला आणि मेहनत आणि आपण जी कसरत करतोय त्याच्यावर लक्ष.
गोविंदा आला रे आला. पाहिलं ना सराव, शिस्तबद्ध पद्धतीने सराव होता आणि यावर्षी संकल्प घेऊन जाणारा हा बालवीर गोविंदा पथक. आणि तुम्ही मास्तरांचं पण एक एक बोल ऐकलं ना की समाजात कसं वागायचं आणि समाजात कसा गोविंदा शांततेपणे जायचं आणि आपला जे ध्येय आहे ते कसं गाठायचं, हे बालवीर गोविंदाने शिकवलं. असा सांस्कृतिक जपणारा बालवीर गोविंदा पथक, त्यांचा सराव आणि त्यांचं हे यंदाचं स्वप्न आहे ते नक्कीच यशस्वी होणार. गोविंदा आला रे आला. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. गोविंदा आला रे आला.